भगतसिंग: स्वातंत्र्याचा अमर क्रांतिकारक. अठ्ठावीस सप्टेंबर उन्नीसशे सात रोजी पंजाब प्रांतातील ल्यालपूर जिल्ह्यातील बंगा गावात भगतसिंग यांचा जन्म झाला. घराणे देशभक्तीने ओतप्रोत होते. त्यांचे वडील किशन सिंग आणि काका अजित सिंग व स्वर्ण सिंग हे ब्रिटिश सत्तेविरुद्ध लढणारे सुप्रसिद्ध क्रांतिकारक होते. भगतसिंग जन्माला आले तेव्हा वडील तुरुंगात होते. पण या आनंदाच्या क्षणी संपूर्ण कुटुंब देशप्रेमाच्या वातावरणात न्हावून निघाले होते. लहानपणापासूनच भगतसिंगांना देशभक्तीची संस्कार संपदा लाभली. आई विद्यावती या प्रेमळ, धार्मिक व त्यागी स्वभावाच्या होत्या. त्या मुलाला नेहमी धर्म, प्रामाणिकपणा आणि पराक्रम यांचे धडे देत. लहान वयातच भगतसिंगांनी खेळण्यात तलवारी, लाकडी बंदुका आणि सैनिकी खेळणी वापरणे पसंत केले. गावातील शेतात ते मित्रांसह स्वातंत्र्याची सेना तयार करून युद्धखेळ खेळत. भगतसिंगांचे प्राथमिक शिक्षण स्थानिक शाळेत झाले. नंतर त्यांनी लाहोर येथील दयानंद अँग्लो वैदिक हायस्कूलमध्ये शिक्षण घेतले. किशोरवयातच त्यांनी ब्रिटिशांच्या अन्यायकारक कारभाराची उदाहरणे ऐकली, पाहिली आणि त्याविरुद्ध संताप मनात साठवू लागले. उन्नीसशे उन उन्नीसमधील जलियांवाला बाग हत्याकांड हे त्यांच्या जीवनातील एक निर्णायक क्षण ठरले. हे फक्त बारा वर्षाचे असताना त्यांनी अमृतसरला जाऊन त्या जागेची माती गोळा केली आणि ती आपल्या घरात एका बाटलीत ठेवली. ती माती त्यांच्या क्रांतिकारी प्रवासाची प्रेरणा बनली. तरुणपणी भगतसिंगांनी महात्मा गांधींचे असहकार आंदोलन पाहिले आणि त्यात सहभागी झाले. पण उन्नीसशे बावीसमध्ये चौराचौरी येथे झालेल्या हिंसाचारामुळे गांधीजींनी आंदोलन मागे घेतल्यावर ते निराश झाले. त्यांना वाटले की केवळ अहिंसेनं स्वातंत्र्य मिळणे कठीण आहे. यानंतर त्यांनी अधिक कठोर क्रांतिकारी मार्ग स्वीकारण्याचा निश्चय केला. ते लाहोर येथील नॅशनल कॉलेजमध्ये शिकू लागले, जिथे त्यांनी युरोपातील क्रांती, लेनिन, मार्क्स आणि इतर विचारवंतांचे लेखन वाचले. त्यांनी स्वतःला शारीरिकदृष्ट्या बलवान आणि मानसिकदृष्ट्या कठोर करण्यासाठी नियमित व्यायाम, शस्त्रांचे प्रशिक्षण आणि वाचन सुरू केले. उन्नीसशे चोवीसमध्ये भगतसिंह यांनी एच एस आर ए या क्रांतिकारी संघटनेत प्रवेश केला.
ही संघटना ब्रिटिश सत्तेचा अंत करून समाजवादी भारत घडवण्याच्या उद्देशानं कार्यरत होती. भगतसिंग यांनी अनेक गुप्त बैठकांतून संघटनेला बळ दिले. उन्नीसशे अठ्ठावीसमध्ये ब्रिटिश सरकारने सायमन आयोग भारतात पाठवलं, पण त्यात एकही भारतीय सदस्य नव्हता. संपूर्ण देशभर त्याविरोधात आंदोलन झाले. लाहोरमध्ये झालेल्या निदर्शनात पोलिसांनी लाठीमार केला, ज्यात लाला लाजपतराय यांना गंभीर दुखापत झाली आणि काही दिवसांनी त्यांचे निधन झाले. ही घटना भगतसिंहच्या मनाला खोलवर लागली. त्यांनी ठरवले की या अन्यायाचा बदला घ्यायचा. राजगुरू, सुखदेव आणि चंद्रशेखर आझाद यांच्या सहकार्याने त्यांनी लाहोर पोलीस अधीक्षक जेम्स स्कॉट याला ठार मारण्याची योजना आखली. मात्र चुकून जेम्स स्कॉटऐवजी पोलीस अधिकारी जॉन सॉन्डर्स मारला गेला. उन्नीसशे उनतीसमध्ये ब्रिटिशांनी दडपशाही कायदे आणण्यासाठी दिल्लीच्या केंद्रीय विधानसभेत प्रस्ताव ठेवला. भगतसिंह आणि बटुकेश्वर दत्त यांनी आवाज उठवण्यासाठी आणि जनतेचं लक्ष वेधण्यासाठी सभागृहात निष्कारण धूर बॉम्ब फेकले. या स्फोटात कोणीही जखमी झाले नाही, पण इन्कलाब जिंदाबादच्या घोषणा देत त्यांनी स्वतःला पोलिसांच्या हवाली केलं. कारागृहात असताना भगतसिंगांनी तुरुंगातील कैद्यांच्या अमानुष परिस्थितीविरुद्ध उपोषण केले. या उपोषणामुळे देशभरात त्यांच्या धैर्याची चर्चा झाली. त्यांनी तुरुंगात असतानाच अनेक लेख, पत्रे लिहून क्रांतिकारक विचार पसरवले. लाहोर कट खटल्यात भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांना मृत्युदंडाची शिक्षा ठोठावण्यात आली. शिक्षा चोवीस मार्च उन्नीसशे एकतीस रोजी देण्याचे ठरले होते, पण ब्रिटिश सरकारने घाबरून एक दिवस आधी तेवीस मार्चला संध्याकाळी सात वाजताच फाशी दिली. फाशीच्या आधी भगतसिंग इन्कलाब जिंदाबाद आणि भारत माता की जय अशा घोषणा देत हसतमुखाने फासावर चढले. त्यांच्या वयात फक्त तेवीसव्या वर्षी त्यांनी देशासाठी प्राणार्पण केलं. भगतसिंह फक्त एक क्रांतिकारी नव्हते, तर ते विचारवंत लेखक आणि स्वप्न पाहणारे युवक होते. त्यांनी सांगितले होते, माझ्या मृत्यूनंतर माझा आवाज अधिक गाजेल. आणि खरंच त्यांचा आवाज आजही भारतीयांच्या हृदयात गाजतो. भगतसिंह म्हणायचे, क्रांती हा मानवजातीचा अविभाज्य हक आहे. स्वातंत्र्य हा सर्वांचा अविनाशी जन्मसिद्ध हक आहे. जय श्री स्वामी समर्थ.
व्हिडिओ आवडल्यास तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.
It's alright. It's alright.